Audio Jungle.
मी अशोक अंबादास शिंदे, सौ ज्या गोलटगाव गटाच्या उमेदवार आहे सौ वैशाली अशोक शिंदे यांचा पती.
अ, अण्णा, तुम्ही दहा वर्षापासून सेवा करताय इकडं आणि फिरताय अ, जनतेच्या सेवेमध्ये अ, शिवसेनेच्या मार्फत कसा प्रतिसाद?
चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आहे आणि मी जवळजवळ मागील चौतीस वर्षापासून शिवसेनेचं काम करतो आणि या स गटामध्ये आतापर्यंत पाच वेळेस जिल्हा परिषद सदस्य हा काँग्रेसचाच होता आणि या वेळेस त्यांनी मोठं पण दाखवून आम्हाला महाविकास आघाडी झाली. त्यामध्ये काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, वंचित बहुजन आघाडी व रासपा यांची ही आघाडी होऊन या ठिकाणी मोठं पण दाखवून आपल्या या जिल्ह्याचे खासदार असतील किंवा काँग्रेसचे जे पदाधिकारी असतील त्यांनी मोठं पण दाखवून आमच्या म्हणजे माझ्या पतीला पत्नीला ही उमेदवारी दिलेली आहे.
काय आव्हान करसाल तुम्ही मतदारांना?
मतदारांना हेच आवाहन करतो की मागील दहा वर्षाचा जो अनुभव, दांडगा अनुभव आहे माझ्या पत्नीला, गावामध्ये विविध विकास कामे केलेले, त्यामध्ये जे ड्रेनेज लाईन असन, जवळजवळ हा मागील दहा पंधरा वर्षापासून ड्रेनेज लाईन असेल, प्युअर ब्लॉक असेल, गावामध्ये आज या स सर्व ग्रामपंचायतला नवीन ग्रामपंचायत इमारत, नवी वॉटर फिल्टर असेल आणि आता गावामध्ये जी I pipe G G I म्हणजे मागील मी दहा वर्षापासून हा निधी उपलब्ध करून म्हणजे आता गावामध्ये म्हणजे तसाच एका ठिकाणी गठ्ठा करून तो या आता गावामध्ये प म्हणजे मी जी I pipeline केली. जी I pipeline म्हणजे प्रत्येकाला चोवीस घंटे पाणी मिळेल यासाठी आणि त्याला मीटर बसवून आजही समजा तुम्ही आजही जाऊन बघा गावामध्ये त्या पाणी जरा सुरुवात केली तर तिसऱ्या माळापर्यंत पाणी जाईल. आज अशी परिस्थिती संभाजीनगरची शहराची की पंधरा पंधरा दिवस सोळा सोळा दिवस पाणी येत नाही. पण आमचं एक छोटंसं खेडा असून म्हणजे सतराशे अठराशे जवळ दोन हजारच्या आतमध्ये लोकसंख्या आहे, बाराशे मतदार आहेत. त्या खेडा असून या गावामध्ये तुम्ही बघा येऊन तुम्ही तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि नंतरच मग मी जनतेला हेच आवाहन करतो की बाबा ज्या पद्धतीने आम्ही आमच्या वायगाव ग्रामपंचायतचा विकास केला त्याच पद्धतीने गोरगरिबाची सेवा असेल, गोरगरिबांचे कामं असेल ते पण चांगल्या पद्धतीने सोडवण्यासाठी आणि रस्ते असतील, पाणी असेल. आम्ही या परिसरामध्ये आतापर्यंत शेकट्याची पाणी पुरवठा योजना असेल, जळगाव फेरणची प पाणी पुरवठा योजना असेल आणि आमच्याही गावामध्ये सोमठाण्याहून पाणी पुरवठा योजना आणलेली आहे आणि या दोन्ही गावामध्ये सोमठाण्याहून पाणी पुरवठा योजना आणलेली आहे. आणि या परिसरामध्ये मी भरपूर असे सुखदुःख असेल, रात्री दोन दोन वाजता तीन तीन वाजता ॲक्सिडेंट झाला असेल, काहीही काम असेल, कशासाठी फोन आला तरी आम्ही उठून त्या ठिकाणी हजर असतो.
हे तिन्ही उमेदवार महाविकास आघाडीचे, काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी व रासपा या तिन्ही उमेदवाराला या गोलटगाव गटामध्ये माझी पत्नी असन, दहा वर्षाचा सरपंच पदाचा अनुभव आहे, विविध विकास कामे केलेले. त्याचप्रमाणे ज्या गो गो गाडी गोलटगाव गणामधून ज्या उमेदवार आहे कुंताताई बनसोडे, या कुंताताई सोमीनाथ बनसोडे यांनाही चांगला अनुभव आहे, या ग्रामपंचायत सदस्य आहे. आणि या गाडीजळगाव गणामधून जे उमेदवार आहे त्यांना पण त्यांचे पती सरपंच, याचप्रमाणे गयाबाई गयाबाई शंकर ठोंबरे त्या ज्या पंचायत समितीच्या उमेदवार आहे त्यांना पण मोठा अनुभव आहे, सभापती राहिलेले आहेत त्या. आणि हाच अनुभव आम्ही तिथं सभागृहामध्ये कामं येईल आणि आम्ही जनतेची सेवा ही चांगल्याप्रमाणे करू. या ठिकाणी ज्या या पद या सर्व सर्व उमेदवार हे महाविकास आघाडीमार्फत लढत आहे, तरीही पण या काही काही याचा प्रचार असा सुरू आहे की बाबा खाली तुम्हाला कुठं पंजा आहे का? हो, पंजा नाही, पण ह्या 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 बाजूला जे या गणामध्ये जे गाडीगाव गाणा गणामध्ये या ठिकाणी दोन मशालीला जागा सुटलेल्या आहे आणि त्या बाजूला एक पंजा आहे. कारण पूर्णपणे या ठिकाणी महाविकास आघाडी सक्षम आहे. तरी पण माझ्या जनतेला एक आव्हान आहे की या प गोलटगाव गटामध्ये ही महाविकास आघाडीची ही ब बळकट युती आहे. तर माझी जनतेला विनंती आहे की आपण कोणत्याही याच्यामध्ये न जाता आपण सर्वांनी या महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून आम्हाला जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी.